नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. बघा, आपल्या जिल्ह्याचे शिक्षणाधिकारी माननीय श्री संजय ससाने साहेब यांनी एक उपक्रम सुरू केलेला आहे. त्याचं नाव आहे we learn English. आणि आपण याच्या अगोदरच म्हणजे आपला 5-6 महिन्यापासून हा कार्यक्रम चालू आहे. कोणता? झटपट इंग्रजी शिकूया. आणि तसं बघायला गेलं तर हे दोन्ही उपक्रम एकच आहेत, फक्त मी ठेवलेलं नाव वेगळं आहे आणि साहेबांचं नाव वेगळं आहे. पण आपल्याला शिकायचं काय आहे? English. Okay, तर बघा, आपण मराठीतलं वाक्य इंग्रजीत कसं करायचं आणि त्याच्यासाठी लागणारी सोपी ट्रिक्स आपण समजून घेतलेली आहे सगळ्यांनी. आपल्याला सगळ्याला ती ट्रिक्स माहिती आहे आणि तुम्हा सर्वांना काळसुद्धा त्याच्यामधलं वाक्याचा ओळखता येतो. बरं, आता बघा, हे जे वाक्य आहे तुमच्यासमोर काही वाक्य दिलेले आहेत, हे वाक्य आपल्याला वाचायचे आहेत, ओळखायचे आहेत, कोणत्या काळातले वाक्य आहेत ते आपल्याला ओळखायचं आहे आणि आपल्याला त्याला खाली इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करायचं आहे. बरं बघा, वाक्य असं आहे, मी एकटा आहे. बघा, मी एकटा आहे कोणत्या काळातलं वाक्य आहे? वर्तमान काळ. बरोबर आहे. आता बघा, मी एकटा आहे, मीला शब्द आय, आहेला एम आणि एकटाला अलोन. म्हणा, I am alone. आता दुसरं वाक्य बघा, मी तेथेच आहे. मी तेथेच नाही, सॉरी, मी तेथेच थांबलो. हा, मग मला सांगा, हे वाक्य कोणत्या काळातलं आहे? हे वाक्य कोणत्या काळातलं आहे? मी तेथेच थांबलो. हा, भूतकाळातलं आहे. बरोबर, अगदी बरोबर. आता ह्याचं कसं होईल बरं? भूतकाळातलं वाक्य आहे म्हणजे काय? आय, मीला शब्द आय, थांबलोला शब्द स्टे. स्टे म्हणजे थांबणे. मग स्टेचं दुसरं रूप काय होईल भूतकाळातलं? स्टेड. बरोबर आहे, STAYED, stayed. मग आता इथं काय, वायचा लोप होतो आणि डायरेक्ट STAYED असं पण चालते. I stayed, I stayed. तेथेच, तेथेला शब्द there.
म्हणा, I stayed there. आता तिसरं वाक्य बघा, मी पण गेलो. मी पण गेलो. बघा, माझ्याकडे लक्ष द्या. ए ए ए, वर्गात चला लवकर वर्गात. मी पण गेलो. माझ्याकडे बघा, फळ्याकडे बघा. मीला शब्द I.
I.
गेलो.
Go.
गोच दुसरं रूप, कारण भूतकाळातलं वाक्य आहे. नाही, गोच दुसरं रूप. बापा बापा, अरे गोच दुसरं रूप वेंट.
Went.
भूतकाळ असेल तर गोच काय होईल?
Went.
Went होईल. लक्षात ठेवा कृष्णा. I went.
But.
पण सुद्धा, तर ह्याला काय होतं? टू. म्हणजे आपण मी सुद्धा गेलो. लक्षात आलं? टू. पणचा अर्थ इथं वाक्य परत बदलतो. बट आपण तो म्हणतो, बट म्हणजे पण, परंतु. I went but, I went. पण इथं का मी पण गेलो, पण गेलो. बघा अर्थ काय, म्हणून इथं काय येईल? टू येईल. काय येईल? मी सुद्धा गेलो. लक्षात आलं? आता बघा, मी घरी गेलो. किती सोपं वाक्य आहे.
I went.
Very good. I went. गेलोला शब्द वेंट. कोणत्या काळातलं वाक्य आहे? भूतकाळ. कुठे गेलो? घरीला शब्द
Home.
I went home. आता इथं मी तिथे होतो. बघा, सांगा, मी तिथे होतो. सोपं आहे. आय होतोला शब्द वॉज. भूतकाळातला आहे वाक्य, म्हणून I was. तिथेला शब्द there.
There. I was there.
I was There.
There.
समजलं हे?
हो.
आता बघा, मी दुःखी होतो. कोण सांगतंय? तुम्हाला येते?
I am sad.
I sad होते फक्त. आणि होतो ना I was sad. बघा, म्हणा.
I was sad.
I Was sad. I was sad. कळालं? आता इकडे बघा, मला चक्कर आली होती. साधं वाक्य आहे, मला चक्कर आली होती. बघा, I was, भूतकाळातलं वाक्य म्हणून काय घेतलं आपण? Was dizzy.
I was dizzy. Dizzy म्हणजे चक्कर येणे. I was dizzy म्हणा. हा, आता बघा, त्याने मला धोका दिला होता. कोणत्या काळातलं वाक्य आहे?
भूतकाळ.
त्याने मला धोका दिला होता. होता भूतकाळ. मग भूतकाळातलं वाक्य म्हणजे काय होईल सांगा, काय येईल? बघा, त्याने, ही, त्याने, ही.
He. He.
आता धोका दिला होता ह्याला एकच शब्द आहे, चिटेड.
Cheated.
आपण चिटिंग करू नका आपण म्हणतो ना, आहे का नाही?
Cheated.
बघा, चिटेड. ही चिटेड कोणाला? मला. He cheated me. Me, मी म्हणजे मला. त्याने मला धोका दिला होता. हे वाक्य मोठं आहे. English मधलं बघा छोटे. हा, ही चिटेड मी. ही म्हणा, ही चिटेड मी.
He cheated me.
मी शाळेत गेलो होतो. कोण सांगते? एकदम सोपं वाक्य. गोच इथं काय येईल? वेंट होईल. हा, सांग, बरोबर आहे.
I went
I went to school.
school.
Very good. I went I went to school.
O to school. To school.
बघा इकडे, I went to school. रमेशने जेवण केले. किती सोपं वाक्य. रमेशने जेवण केले. रमेशने, इथं शब्द लिहा रमेश.
Ramesh.
काय लिहिलं आपण?
Ramesh.
Ramesh. आपण खाल्लेला शब्द काय वापरतो? ईट. इथं काय वापरायचं आहे? एट. एटचं काय झालं? काऊन बरं, का बरं झालं? भूतकाळ आहे म्हणून, बरोबर आहे. एट, रमेश एट. जेवणला शब्द ईट म्हणजे खाणे झालं रे.
Eight.
ईटच आपण एट लिहिलं.
Eight.
डिश म्हणण्यापेक्षा फूड म्हणा. फूड म्हणजे अन्न. FOOD, food म्हणजे अन्न. बघा किती छान आहे. आलं का लक्षात सर्वांच्या? आता मी मराठीत वाचते, तुम्ही English मध्ये वाचायचं आहे. मी एकटा आहे. सगळ्यांनी वाचायचं आहे. अलोन. मी तेथेच थांबलो.
I stayed.
M आहे का याच्यात?
I stayed there.
हा, बघून वाचा बरोबर. I stayed there.
I stayed there.
मी पण गेलो.
I went to.
मी घरी गेलो.
I went home.
मी तिथे होतो.
I Was there.
मी दुःखी होतो.
I was sad.
मला चक्कर आली होती.
I was dizzy.
Dizzy. हा, त्याने मला धोका दिला होता.
He cheated me.
I cheated me. I cheated me. आपले he cheated me. मला धोका दिला होता म्हणल्यावर तसे हा मी चिटेड मी आहे ना, पण इथं काय, त्याने मला धोका दिला होता. He cheated me म्हणा.
He cheated me.
मी शाळेत गेलो होतो.
I went to school.
Want आहे का वेंट आहे बरं? मग नीट म्हणा.
I went to school.
रमेशने जेवण केले.
I
I आहे का?
Ramesh ate food.
Ramesh ate food. Very good. समजलं सर्वांना? Okay, thank you. लिहून घ्या.